मी माझ्या शेतामध्ये देशी बियाणाचं उत्पादन करतो. माझ्याकडे जवळपास शंभर प्रकारचं देशी बियाणाचं कलेक्शन आहे. जो पालेभाज्या ज्याच्यावर कोणतीही रासायनिक फवारणी नाही, पूर्ण सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या व असा हा सुपोषणयुक्त पालेभाज्या आता सध्या आपण बघत आहोत. विविध प्रकारचे आजार आपल्याला होत आहेत. कॅन्सरसारखे जीवघेणे आजार आहेत, डायबिटीस आहे, परत मधुमेह आहेत, म्हणजे असे अनेक जीवघेणे आजार सध्या येत आहेत. आणि ह्या आजारांचं जास्तीत जास्त सोर्स हा विषारी आणि रासायनिक घटकापासून फवारणी केलेल्या भाजीपाल्यात आहे याचं मूळ. नमस्कार, मी डॉक्टर संतोष हरिभाऊ थिटे, मुक्काम पोस्ट अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी माझ्या शेतामध्ये देशी बियाणाचं उत्पादन करतो आणि त्याची विक्रीही करतो. माझ्याकडे जवळपास शंभर प्रकारचं देशी बियाणाचं कलेक्शन आहे. त्यापैकी पंचवीस ते तीस प्रकारचे देशी बियाणे मी परसबाग बा परसबाग भाजीपाला बियाणे किट म्हणून विकतो. माझ्या उद्योग समूहाचं नाव आहे वसुंधरा उद्योग समूह. या वसुंधरा उद्योग समूहाच्या माध्यमातून या बियाणांची मी विक्री करतो. यामध्ये मी एकवीस प्रकारचा परसबाग देशी बियाणे भाजीपाला किट आहे. त्यामध्ये पालेभाज्या आहेत, पाच प्रकारच्या फळभाज्या आहेत, वेलवर्गीय आणि कंदवर्गीय असं परिपूर्ण एका कुटुंबानं ते त्याच्या घरामध्ये म्हणजे गच्चीवर, त्याच्या परसबागेमध्ये किंवा बाल्कनीमध्ये किंवा घराच्या शेजारच्या मोकळ्या जागेमध्ये हे एकवीस प्रकारचा पालेभाज्या ते कुटुंब पिकवू शकतं व स्वतः पिकवलेला पालेभाज्या, जो पालेभाज्या ज्याच्यावर कोणतीही रासायनिक फवारणी नाही, पूर्ण सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या व असा हा सुपोषणयुक्त पालेभाज्या ते आपल्या डोळ्यासमोर पिकवून ते स्वतःच आपल्या खाण्यासाठी वापरतात. त्याच्यामुळं काय होतं, त्यांचं आरोग्य चांगलं राहतं. आणि आता सध्या आपण बघत आहोत विविध प्रकारचे आजार आपल्याला होत आहेत. कॅन्सरसारखे जीवघेणे आजार आहेत, डायबिटीस आहे, परत मधुमेह आहेत, म्हणजे असे अनेक जीवघेणे आजार सध्या येत आहेत. आणि ह्या आजारांचं जास्तीत जास्त सोर्स हा विषारी आणि रासायनिक घटकापासून फवारणी केलेल्या भाजीपाल्यात आहे याचं मूळ. जर असा हा म्हणजे रसायनमुक्त, विषमुक्त जर भाजीपाला आपण खाल्ला तर आपलं आरोग्य उत्तम राखलं जातं आणि त्या आपलं आरोग्य उत्तम राहिल्यामुळे आपल्या कुटुंबाचंही आरोग्य उत्तम राहतं. त्याच्यामुळं आम्ही हे परसबाग बियाणे किट मार्केटमध्ये आणलेलं आहेत. ह्याचा शेतकऱ्यांना भरपूर फायदा होतो, कारण हे आम्ही अत्यल्प दरामध्ये उपलब्ध करून देतो. कारण ह्याचं प्रोडक्शनच आम्ही आमच्या शेतात करत असल्यामुळं ह्यांची कॉस्ट ऑफ प्रोडक्शन पण कमी आहे.
त्याच्यामुळं शेतकऱ्याला कमी पैशामध्ये आम्ही एकूण माझं हे बियाणं तीन राज्यामध्ये विकलं जातं, महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात. आणि महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरातमधल्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये ह्याला जास्त मागणी आहे. हो हो, कारण हे त्याची मूळ संकल्पनाच ती आहे की तुम्हीच तुमच्या दारामध्ये, गच्चीमध्ये, बाल्कनीमध्ये हा भाजीपाला पिकवा. वेगवेगळ्या प्रकारच्या कुंड्या घेऊन पंधरा ते वीस प्रकारच्या कुंड्यामध्ये आपण हा पंधरा ते वीस प्रकारचा पालेभाज्या पिकवू शकतो. हां, मी काय माझ्या ह्या व्यवसायाचं मूळ जनाधार हे ऑनलाईन मार्केटिंगच आहे. मी फेसबुक, व्हॉट्सॲप, इन्स्टा ह्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ह्याची माझी जाहिरात होते आणि ज्या गिरायकानं माझं घेतलेलं आहे त्यांना ह्याचा रिझल्ट आलेला असतो, ते आपोआप माझं त्याची माझ्या प्रॉडक्टची पब्लिसिटी करतात आणि ऑनलाईनच्या माध्यमातून माझं जास्त हे विकलं जातं. त्याचबरोबर काही स्वयंसेवी संस्था आहेत, विविध प्रकारचे एन जी ओ आहेत, परत शासनाचे काही यंत्रणासुद्धा आमच्याकडनं हे बियाणं घेतात. आमची उलाढाल साधारण चार ते पाच लाखाची वार्षिक उलाढाल होते, कारण ह्याच्यामध्ये रिस्क फॅक्टर भरपूर आहे. आपण ज्यावेळेला बियाणं निर्मित करतो त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे नैसर्गिक संकटं येतात आणि त्या संकटाचा सामना करून आम्हाला बियाणाचं उत्पादन करावं लागतं. त्यामुळं उलाढाल तर कमीच आहे, पण खर्च जास्त असल्याकारणाने आम्ही ते जे आमच्या पद्धतीनं आम्ही एक टेक्निक किंवा एक शोध आमच्या आमच्या पद्धतीनं लावलेला आहे, एक सिस्टीम डेव्हलप केलेली आहे आणि त्या माध्यमातून ह्याची आपण विक्री करतो. पण हे उलाढालीच्या माध्यमातून नफा कमी आहे पण खर्च जास्त आहे. पण एक आवड, छंद आणि निसर्गाशी कनेक्ट आणि आरोग्याशी आपण कनेक्ट राहतो म्हणून आम्ही हा व्यवसाय करतो.